वेगवेगळ्या भागामध्ये उपबाजार सुरू करणं गरजेचं आहे. आता मोशीला आपण केला, इकडं हडपसरच्या ठिकाणी केला. काहींचं म्हणणं पेरणं काय आपल्या सरकारी गायरानाच्या जमिनी ह्या ह्या कामाला देता येतात. दिलीपराव, तुम्ही दोन चार दिवस बसा, माझं हे तारीख होई म्हणजे तेरा तारीख होईपर्यंत, माझ्या मते तेरा तारखेच्या नंतर थोडंसं पश्चिम Maharashtra तली आचारसंहिता शिथिल करण्याची शक्यता नाकारता येत नाही. कारण वीस तारखेला तर Maharashtra तल्या सगळे मतदान संपतंय आणि नंतर फक्त दोन टप्प्यामध्ये सहावा आणि सातवा सातवा टप्पा देशामध्ये. आचारसंहिता का असते की आम्ही आमच्या पदाचा गैरवापर करून लोकांना प्रलोभन दाखवू नये, लोकांची मतं घेऊ नये म्हणून. तर दिलीपराव, त्यामध्ये काय करायचं, कसं करायचं तुम्ही सगळेजण ठरवा आणि त्या प्रकारे करू.
అన్ని పరికరాలకు అనువైనది కొత్త స్వరాజ్.
मित्रांनो, आज आपण सात तारखेला आहे, उद्या आठ तारीख, आठ मे, आठ मे ला आपले उमेदवार
కొత్త స్వరాజ్ నా స్వరాజ్.
I'm Angela Yu.
शिवाजीराव आढळराव पाटलांचा वाढदिवस आहे आणि प्रदीपदादा कंद यांचाही वाढदिवस.
I'm an instructor at Udemy, the largest marketplace for online courses in the world. I'm Angela Yu.
शिवाजीराव आढळराव पाटलांचा वाढदिवस निमित्त आणि प्रदीपदादा कंद आपल्या यांचाही वाढदिवस.
I'm an instructor at Udemy, the largest marketplace for online courses in the world. I'm Angela Yu.
शिवाजीराव आढळराव पाटलांचा वाढदिवस हार्दिक शुभेच्छा देतो.
I'm an instructor at Udemy, the largest marketplace for online courses in the world.
आपल्या यांचाही वाढदिवस.
I'm Angela Yu.
शिवाजीराव आढळराव पाटलांचा वाढदिवस आणि प्रदीपदादा कंद यांचाही वाढदिवस.
I'm an instructor at Udemy, the largest marketplace for online courses in the world. I'm Angela Yu.
शिवाजीराव आढळराव पाटलांचा वाढदिवस आणि मित्रांनो, ह्या सगळ्या बाबी करत असताना मला आपल्याला एक सांगायचं की पवार साहेबांची पण सभा झाली.
I'm an instructor at Udemy, the largest marketplace for in the world. You, I'm an instructor at Udemy, the largest marketplace
पवार साहेब म्हणजे नेते, त्याबद्दल दुमत असायचं काही कारण पण मित्रांनो, नेहमी प्रत्येकाचा
मित्रांनो, ह्या सगळ्या बाबी करत असताना मला आपल्याला एक
in the world.
काही ना काही काळ असतो.
I'm Angela Yu, I'm an instructor at Udemy, the largest marketplace
आज पवार साहेब काल आजारी होते, परवा पण त्यांना नीट बोलता येत नव्हतं.
मित्रांनो, ह्या सगळ्या बाबी करत असताना नेहमी मला आपल्याला एक
मला आठवतं दोन हजार चार ला पवार साहेबांना असाच गंभीर आजार झाला. आम्ही साहेबांना सांगितलं, मी आर आर पाटील, भुजबळ साहेब, दिलीप वळसे पाटील, जयंत पाटील, मला आठवतं दोन हजार चार ला पदमसिंह पाटील, मधुकर पिचड आणि पदम विजय दादा, आम्ही सगळ्यांनी सांगितलं, साहेब दवाखान्यात जाऊ, ऑपरेशन करा, आम्ही सगळं सांभाळतो.
मित्रांनो, ह्या सगळ्या बाबी करत असताना नेहमी मला आपल्याला एक मित्रांनो, ह्या सगळ्या बाबी करत असताना नेहमी मला आपल्याला एक
साहेबांनी सांगितलं सभेत फॉर्म भरला, तुला आठवत असेल, परवा आपण जिथं सभा घेतली होती सुनेत्राची, तिथंच सभा झाली आणि सांगितलं की मी आता जातोय दवाखान्यामध्ये, मला ऑपरेशन लगेच करायचंय, सेनापती नाहीये, सैन्याने लढायचं, सैन्य लढलं ना.
मित्रांनो, ह्या सगळ्या बाबी करत असताना नेहमी मला आपल्याला एक परवा आपण परवा सगळ्या बाबी करत असताना नेहमी मला आपल्याला एक
आज एवढे गम उष्णता आहे, एवढा त्रास होतोय, साहेबांना आधार दिल्याशिवाय साहेब चालू शकत नाही.
परवा आपण
आणि हे बाकीचे जे काही चौकट त्यांच्या आजूबाजूला आहे, साहेब इकडे चला, एवढा साहेब तिकडे चला, सगळीकडे सभेला त्यांना काही वाटत नाही की आपण साहेबांना सांगावं की साहेब नको, एखादी सभा घ्या, परंतु तुम्ही विश्रांती घ्या, उन्हाची तीव्रता वाढलेली आहे.
सगळ्या बाबी करत असताना नेहमी मला आपल्याला एक दिल्याशिवाय
आज तर मी मगाशी बातमी बघत होतो, कुठल्या तरी धाराशिव का कुठं तरी सोलापूरला रांगेत मतदार उभा असताना सनस्ट्रोक झाला, जागेवर गेला.
तो मृत्युमुखी पडला. काळजी तुम्ही पण सगळ्यांनी घेतली पाहिजे. पाणी जास्त प्या, पाणी प्या आणि उन्हाचं उन्हाचं आणि त्यामध्ये काळजी घ्या. उन्हात कारण नसताना जाऊ नका. आपल्या इथं मताची टक्केवारी कमी झाली, ऊन एवढं होतं की मी बघितलंय मताची टक्केवारी पण कमी झाली. आपल्याला पण त्याच्यामध्ये लक्ष द्यावं लागेल. साधारण मला आत्ता लेटेस्ट नाही पण पाच वाजेपर्यंत Maharashtra मध्ये त्रेपन्न टक्के मतदान झालं, कर्नाटकात सहासष्ट टक्के, आसाममध्ये चौऱ्याहत्तर टक्के, मध्य प्रदेशला बासष्ट टक्के पाच वाजेपर्यंत आज, दादर नगर हवेली पासष्ट टक्के, पश्चिम बंगाल चौऱ्याहत्तर टक्के, गुजरात पंचावन्न टक्के, उत्तर प्रदेश पंचावन्न टक्के, गोवा बहात्तर टक्के, बिहार छप्पन टक्के, आसाम चौऱ्याहत्तर टक्के, छत्तीस टक्के, छत्तीसगड सहासष्ट टक्के अशा प्रकारचं मतदान झालंय. आपल्याला सगळ्यांना महायुतीच्या कार्यकर्त्यांना माझी विनंती आहे, Bhajap, Shivsena, Rashtrawadi Congress, R P I, Athawale, R P I, त्याच्यामध्ये खरात, कवाडे, आमची शेतकरी सदाशिव खोतांची शेतकरी संघटना, रासप, मन मनसे, बाहेरनं पाठिंबा, बिनशर्त असे अनेक पक्ष त्याच्यामध्ये आहेत. त्याच्यावर त्या सगळ्या कार्यकर्त्यांनी मताची टक्केवारी आता ह्याच्यातनं तरी आपण काही बोध घेतला पाहिजे आणि त्याच्यातनं टक्केवारी कशी वाढेल याकरता देखील आपण सगळ्यांनी मदत करावी अशी माझी तुम्हाला विनंती आहे. मित्रांनो, आज साहेबांनी सांगितलं की बाबा बहात्तर हजार कोटीची कर्जमाफी केली, आम्ही सगळ्यांनी मनापासून समाधान व्यक्त केलं. मित्रांनो, ती कर्जमाफी होती देशाची, देशाच्या शेतकऱ्यांची. दोन हजार चौदाला देवेंद्रजी मुख्यमंत्री झाले, त्यांनी, मी विरोधी बाकावर होतो, त्यांनी कर्जमाफीची घोषणा केली फक्त Maharashtra ची पस्तीस हजार कोटीची, देशाची एकाहत्तर हजार कोटी, एकट्या Maharashtra ची पस्तीस हजार. नंतर देवेंद्रजीचं सरकार गेलं, नंतर आम्ही सरकारमध्ये आलो, त्यावेळेस आम्ही पुन्हा सत्तावीस हजाराची कर्जमाफी केली, सत्तावीस हजार कोटीची.
काय करतो तू? हा, खाली आहे का वर आहे?
म्हणजे संधी मिळाल्यानंतर आम्ही पण शेतकऱ्याच्याच पोटी जन्माला आलो, आम्ही पण लहानपणापासून शेती बघितलेली.
म्हणजे अजित पवारची सभा लाईव्ह लावली, संपले की एंड स्ट्रीम करायला आणि मला मगर फोन येतो घ्यायला.
राजकारणात यायच्या आधी मी पोल्ट्री चालवली, डेअरी चालवली. आज पण मी सकाळी मतदान गेल्यावर मतदान केल्यावर माझ्या रानात चक्कर मारली, मग मी बाकीची कामं करत बसलो.
मग ऑफिसमध्ये दहा मिनिटं येऊन पाच मिनिटं तुला.
मला शेती करायला आवडतं, मला शेतीचा प्रत्येकाला कसला कसला नाद असतो, तसा आपल्याला शेतीचा नाद आहे, दुसरा काही नाद नाही, चौफुला बिफुलाचा नाहीच नाही.
तशा पद्धतीनं मित्रांनो मला ती आवड आहे आणि त्याच्यामुळं शेतकरी आता मध्ये देखील मी मोदी साहेबांना सांगितलं की मोदी साहेब, आज आमच्या Maharashtra तला कांदा उत्पादक शेतकरी अतिशय नाराज आहे. ते म्हणाले की ठीक आहे, मी बघतो. ते गेल्यानंतर त्यांनी कांदा निर्यात चालू केली. केली की नाही? आज Maharashtra तल्या माझ्या शेतकऱ्याला ऊसाचा भाव चांगला मिळतो, त्याला एकमेव कारण आहे मोदी आणि अमित शहांनी एफ आर पी दरवर्षी वाढवली, एफ आर पी दरवर्षी वाढवली. आणि आम्हाला त्यांनी काय सांगितलं, बंधन आहे, देशामध्ये एकतीस रुपयाच्या आत कुणीही साखर विकायची नाही. सुरेशराव, अशा प्रकारचं बंधन पूर्वी कधीही नव्हतं. दादा पाटील, आपण पण ह्या क्षेत्रामध्ये वावरलेला आहात. आम्ही साखर सतरा अठरा एकोणीसनी विकली आहे. व्यापारी यायचे एकोणीसनी, का तर भाव पडलेले असायचे. आता व्यापाऱ्यांना पण बंधन आहे, त्याचा मिनिमम दर एकतीस रुपये राहील, त्याच्यावरच तुम्ही घ्या. आज साखर चालली पस्तीसशे, छत्तीसशे, सदोतीसशे, त्याच्यामुळे माझ्या शेतकऱ्यांना भाव मिळतो. त्याच्यावर इन्कम टॅक्स लागला होता, मुद्दल आणि व्याज होतं, मुद्दल दहा हजार कोटी, व्याज पंधरा हजार कोटी, पंचवीस हजार कोटी पंचवीस वर्ष आम्ही हेलपाटे मारत होतो. आमच्याच्यानी काही पी चिदंबरम, ए के अँथोनी, एक त्याच्यामध्ये प्रणव मुखर्जी, कुणालाही ते काढता आलं नाही. आम्ही साहेबांना घेऊन जायचो, साहेब प्रयत्न करायचे, परंतु उत्तर मिळत नव्हतं. आता मात्र राधाकृष्ण विखे पाटील, देवेंद्रजी, हर्षवर्धन पाटील असे काही मंडळी अमितभाईंकडे गेले. अमितभाईंनी बघितलं, त्यांना प्रश्नाची जाण होती, गुजरातला पण तो प्रश्न होता. त्यांनी सांगितलं मुद्दल पण माफ आणि व्याज पण माफ. कुणाला करता आलं नाही, ते शेतकऱ्यांच्या डोक्यावरची टांगती तलवार काढून टाकली. मित्रांनो, काही काही कामं आम्ही एक रुप एक रुपयामध्ये पीक विमा शेतकऱ्याचा उतरवला की नाही? उतरवला. शून्य टक्के व्याजाने कर्ज पुरवठा Maharashtra मध्ये मी अर्थमंत्री झाल्यानंतर दिला की नाही? दहा रुपये शेकड्याने लोक नंदीवाले आणि माकडवाल्याकडे जायचे आणि पैसे उचलायचे. आता शून्य टक्के व्याजाने वर्षभरात फक्त परतफेड करा, थकवलं तर बारा टक्के व्याज. आर्थिक शिस्त लागली पाहिजे. शेवटी आपण सवयी कशा लावतो त्या पद्धतीने सवयी लागतात. आणि म्हणून ह्या प्रकारे निर्णय राज्य सरकारमध्ये बसलेले असताना आम्ही घेतले. त्याच्या संदर्भामध्ये मध्ये पोलीस पाटील आले, त्यांचं मानधन वाढवलं. अंगणवाडी मधल्या महिला मानधन वाढवलं, आशा वर्कर्स मानधन वाढवलं. आमच्या इथं पूर्वी सहाशे रुपये संजय गांधी निराधार श्रावण बाळ यांना होते, त्या योजनेमधल्यांना मागे आम्ही हजार केले, आता दीड हजार केले. का तर तो गरीब माणूस आहे, तो जगला पाहिजे. ऐंशी कोटी लोकांना पाच वर्षाच्या करता मोफत अन्नधान्य घास आहे, मोफत. एकही माझा भारतातला माणूस गरीब उपाशी पोटी झोपता कामा नये, अशा प्रकारची भूमिका ही एनडीएच्या सरकारने घेतलेली आहे. त्याकरता त्यांना पाठिंबा द्यायला आमचे शिवाजीराव आढळराव पाटील निघालेले आहेत. मित्रांनो, मी बारामतीमध्ये कालपर्यंत सांगत होतो, तुम्हाला माहिती आहे, मी हर्षवर्धन पाटील, राहुल कुल, रमेश दत्ता भरणे, विजय शिवतारे एकत्र कशाला आलो? निव्वळ तिथले विकासाचे प्रश्न, पाण्याचा प्रश्न सोडवण्याच्या करता ते पाणी पण माझ्या हवेली तालुक्यातनं जातं. आज सगळं वरसगाव पानशेत, खडकवासला, टेमघर सगळं पाणी पुण्याला प्यायला द्यावं लागतंय, द्यायलाच पाहिजे, लोकसंख्या वाढली. अहो पण पाणी कुणाचं कमी झालं? इंदापूर, दौंड, बारामती, पुरंदर, हवेली. काय शेतकऱ्यांनी करावं? पाणी द्यायला नको? मग तुम्ही म्हणा तू काय करणार आहे? आम्ही आता एक कमिटी नेमली होती, मुळशी धरणातलं ते पाणी आहे ते आम्ही टाटाला विनंती करणार, मॅनेजमेंटला सांगणार, ब्रिटिशांच्या काळातलं धरण आहे. आता वीज अनेक पद्धतीनं केली जाते, वाऱ्यावर केली जाते वीज, सूर्यावर केली जाते, न्यूक्लिअरवर केली जाते, गॅसमधनं केली जाते, त्याच्यामध्ये अशा थर्मल पॉवरमधनं केली जाते, कोजन बगॅसमधनं केली जाते.
जोपर्यंत दिसतो तोपर्यंत चालू ठेवा. पूर्ण ते म्हणजे भाषण संपल्यावर बी ते दोन एक दोन मिनिटं असतो. त्यानंतर हे एंड स्क्रीन दाबायचं.
आपण त्याच्यातनं वीज तयार करू आणि ते पाणी आता पुण्याला प्यायला द्या.
हे एंड स्क्रीन दाबलं, हे ओपन करायचं, हे ओपन करायचं आणि स्टॉप स्ट्रीमिंग मारायचं.
आमचं खडकवासला, वरसगाव पानशेत हे पाणी आमच्या लोकांना पूर्वीचं प्रकल्पात आहे तसं द्या.
दोन्ही करायचं. हे एंड स्क्रीन महत्वाचं.
माझा इंदापूर तालुका खुश, दौंड तालुका खुश, हवेली तालुका खुश, बारामती पुरंदर खुश.
स्टॉप स्ट्रीमिंग मारलं
शेवटी काय, पण त्याला पैसा लागणार आहे.
एक्स्ट्रा दहा ना, तीस आणि दहा,
अजित पवार जरी अर्थमंत्री असला तरी तो पैसा एकटा राज्य सरकारचा पुरू शकत नाही.
तीस आणि दहा.
आम्हाला मुळशीच्या पाण्याची ती व्यवस्था करायची आहे. त्याच्या संदर्भामध्ये पुरंदर उपसा सिंचन योजनेला परवा मी कुंजीरकडे गेलेलो होतो, तिथं यायलाच नको, माझ्या शेतकऱ्याला वीज बिल भरायलाच नको, त्यांनी फक्त पाणीपट्टी भरायची आणि मेंटेनन्स खर्च भरायचा.
नाही हो, काहीच नाही आता.
जैनाला तेच करणार, सिसाला तेच करणार, माझ्या लाकडी लिंबोडीला तेच करणार, पुरंदराला तेच करणार. अर्थसंकल्पात विष्णुपुरी, जे काठापूर ह्या योजना देखील माझ्या शेतकऱ्याला तिथं जिरायत भागात पाणी द्यायचंय. पाणीपट्टी ठीक आहे, परंतु विजेचं बिल जास्त आहे, ते कमी करण्याच्या करता आपण निर्णय घेतो. का? हे सर्वसामान्यांचं सरकार आहे, शेतकऱ्यांचं सरकार आहे. ह्या पद्धतीनं आम्ही पुढे त्या ठिकाणी चाललेलो आहे. मित्रांनो, एवढ्यावरच आम्ही थांबवलेलो नाहीये. त्याच्यामध्ये इथं मगाशी मला सांगितलं, उरळी कांचन रोजचा वाहतूक कोंडीचा प्रश्न आहे. आपल्याला शिवाजी आढळराव पाटलांना का तिथं Delhi त पाठवायचं? राज्याचा पैसा द्यायला आहे. एकनाथराव, अजित पवार आणि देवेंद्र फडणवीस मजबूत आहे, काय काळजी करू नका. परंतु तो राज्याचा आहे, देशाचाही पैसा आला पाहिजे. जसं स्वर्गीय गिरीश बापट साहेबांनी माझ्या नदी सुधार कार्यक्रमाच्या करता काही हजार कोटी रुपये आणले, आमच्या मेट्रोच्या करता त्यांनी सोळा हजार कोटी रुपये आणले.
त्याच्यामध्ये चोवीस बाय सात पाणी शहरामध्ये सगळं पाणी टाक्या उंच करायच्या होत्या, तेवीसशे कोटी रुपये आणले. टर्मिनल माझं विमानतळाचं चांगलं करायचं होतं, पाचशे कोटी रुपयाचं टर्मिनल परवा सीएम पीएमने ऑनलाईन उद्घाटन केलं, तिथं डिफेन्सची जागा मिळवली. आज रेल्वेचे प्रश्न आहेत. मगाशी मला काहींनी सांगितलं की दादा उरळीकांच्या रेल्वे स्थानकावर गाड्या थांबत नाही. अरे ते थांबण्याच्या करता अंगात पाणी असणारा खासदार पाहिजे ना, त्याच्याकरता शिवाजीराव आढळराव पाटलांच्या घड्याळाच्या चित्राच्या शेजारचं बटन दाबा. शेजारचं, त्याच्यात पण मी शेजारचं सांगतो आता, तिथं घड्याळ आणि त्याच्या शेजारी, तर ते काही म्हटले शेजारी म्हणजे खालचं आणि वरचं. अरे म्हणलं काय रे तुमच्या त्याच्यामध्ये, मग आता काय सांगू, ते घड्याळाचं चिन्ह आहे त्याच्या पुढचं पुढचं काही पण काढता तो, काय म्हणजे काय सुपीक डोक्यातनं काय कल्पना येतील एकेकाच्या. पण घड्याळाच्या पुढचं बटन त्या ठिकाणी दाबा आणि यांना Delhi ला पाठवा. आपल्याला त्यांना Delhi ला पाठवून Pune नाशिक रेल्वे ही आढळराव पाटला आढळराव पाटीलच करू शकतात, डॉक्टर कोल्हेंना करता आली नाही. ते म्हणायचे राव मी विरोधी पक्षाचा आहे, तिथं कुणी माझं ऐकतच नाही. मग ऐकत नाही का तर कशाला गेला तिकडं? ऐकणाऱ्यांच्या बरोबर जायचं होतं ना, मी कसं ऐकणाऱ्यांच्या बरोबर गेलो? हा, कशा करता गेलो? लाल दिव्या करता गेलो नाही, शेवटच्या माणसाकरता गेलो. त्याने काही काम आणलं की आपण करणार, झटका. त्याच्यामध्ये मित्रांनो विद्यमान खासदारांनी अनुपस्थित, त्यांची उपस्थिती पण फार काही चांगली नव्हती. उरळी कांचन मध्ये आणि माझ्या वाघोलीमध्ये वाहतुकीचा प्रश्न आहे. नितीन गडकरींनी काही प्लॅन केलेला आहे, त्याकरता केंद्राच्या विचाराचा खासदार गेला पाहिजे. मी तुमच्याकरता एकनाथराव, मी आणि देवेंद्रनी रिंग रोड एकशे सत्तर कोटीचा घेतलेला आहे Pune आणि पिंपरी चिंचवड, त्याच्यातनं पण वाहतुकीची बऱ्यापैकी कोंडी सोडायला मदत होणार आहे. हे मी अतिशय आता टेंडर प्रोसिजर झालंय, सगळ्याला मान्यता दिल्या, जमिनी ताब्यात घेतल्या, जमिनीला पैसे राज्य सरकारने दिलेत. आता वीस हजार कोटीचा प्रोजेक्ट आहे, दहा टेंडर काढलेले, दहा भाग केलेले आहेत. का तर काम लवकर उरकावं. चांगल्यातल्या चांगल्या कंपन्या एल अँड टी असेल, शापूरजी पालनजी असेल, जे लवकर काम करतील त्यांना टेंडर द्यायचा आमचा प्रयत्न आहे. ह्या अतिशय ह्या पद्धतीनं आपल्याला पुढे जायचं आहे. त्याच्यामुळं ते काम वाहतुकीची कोंडी आम्ही तुम्हाला सोडून देऊ. राज्य सरकारचा आम्ही प्रयत्न करू, केंद्राचा तुम्ही प्र-, शिवाजीराव प्रयत्न करतील. मेट्रो, आपल्याला मेट्रो लोक म्हणजे उरळी कांचनपर्यंत आणावं लागेल, तिकडं वाघोलीपर्यंत न्यावी लागेल, तिकडं चाकणपर्यंत न्यावी लागेल, तिकडं चांदणी चौकाच्या पुढे न्यावी लागेल, तिकडं आंबेगावपर्यंत न्यावी लागेल, इकडं सासवडपर्यंत न्यावी लागेल. हा प्लॅन, त्याच्यात वीस टक्के राज्याचे, वीस टक्के केंद्राचे, दहा टक्के कॉर्पोरेशनचे, अशा पद्धतीचा तो प्रोजेक्ट, पन्नास टक्के वित्तीय संस्थांचे, हा प्रोजेक्टला पण आम्ही मान्यता त्या ठिकाणी देण्याच्या करता पावलं उचलू. त्याकरता तुमची सगळ्यांची साथ हवी आहे. तुमचं एकंदरीत राहणं, तुमचं एकंदरीत जगणं सुखकर करण्याच्या दृष्टिकोनातनं ह्या सगळ्या गोष्टी करू. त्याच्यामध्ये पुरंदर उपसा सिंचन योजना, फीडर मंजूर करणं, जागा मिळालेली आहे, कृष्णा खोऱ्याची जागा दिलेली आहे, ते खातं देवेंद्रजींच्याकडे आहे. आचारसंहिता संपल्यानंतर कुंजीर परवा तुम्हाला सांगितलेलं आहे, मला त्यांनी दाखवली ती जागा शिंद ह्याच्याजवळ, वळतीच्या जवळ, त्या पद्धतीनं आपण करू. ग्रामीण रुग्णालय मंजूर आहे, जादा निधी लागतोय. निधी देण्याचं तुम्हाला माहिती नसेल पण तो कोणतरी अजित पवार आहे, त्याच्याकडे अर्थ खातं आहे, त्याला सांगू आपण निधी जास्त दे. जूनमध्येच त्याचं अधिवेशन आहे, निधी सतराच्या वर काही लागेल तो आपण त्याच्याकडनं मंजूर करून घेऊ. उरळी कांचन पोलीस स्टेशन Pune शहराला जोडणं हे पण आपल्या देवेंद्रजींच्या हातात आहे, कारण शहर वाढतंय, त्याच्यामुळं त्याच्यात आपण मार्ग काढू. त्याच्यामध्ये कोरेगाव मूळ पुलाचं काम, पुलाचे पण आम्ही वेगवेगळ्या नाबार्डमधनं पुलं मंजूर करतो, त्याच्यामध्ये राज्य सरकार पुलं मंजूर करतं. परवा मागेच मी आचारसंहिता लागायच्या आधी तीनशे ब्याऐंशी कोटीचा पूल का सत्याऐंशी कोटीचा पूल करमाळा आणि आपला इंदापूरचा मी मंजूर करून दिला, काम टेंडर पण निघालं. रिंग रोडचं मी सांगितलं. अशा पद अ? अरे ते सगळं झालं रे, ते सारखे शिवाजीराव म्हणतात वेळ झाली, वेळ झाली, वेळ झाली, वेळ. ते काय आपल्याला वेळ कळत नाही, पण ते उमेदवाराला फार वाटत असतं आपली पुढची सभा वेळेत व्हावी, सगळं उरकावं वगैरे वगैरे. त्याच्यामुळं मित्रांनो, उरळी कांचनकरांनो, माझा शब्द आहे, तुमचे हे आत्ता मी सांगितलेली कामं हा अजित पवार तुम्हाला करून देईल. तुम्ही फक्त उद्याच्या तेरा तारखेला कुठल्याही खोट्या नाट्या प्रचाराला, जातीपातीचा नात्या गोत्याचा विचार न करता आपण घड्याळाच्या समोरील बटन दाबण्याचं काम करावं आणि शिवाजीराव आढळराव पाटलांना प्रचंड बहुमताने विजयी करावं, हीच विनंती करतो आणि थांबतो.
उरुळी कांचनच्या ग्रामपंचायतच्या वतीने.